नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आज सुसगाव मधील दसम हिंद केसरी बकासुरच्या गोट्यावरती. आज खरं येण्यामागचं कारण म्हणजे आज जवळपास कराडवरनं ते सुसगावपर्यंत प्रवास करत आलेले आपले बकासुरचे फॅन आज साक्षरशः आज देवाचं दर्शन करण्यासाठी आज पायवारी करत ते कराड ते सुसगाव पर्यंत एक पायवारी प्रवास करत आज सकाळी 12 वाजता सुसगावमध्ये आलेले. येण्यामागचं कारण काय आहे नक्की आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. नक्की प्रवास कसा झाला आहे आज अमर शेठचा, एवढ्या लांबून ते खास बकासुरला भेटण्यासाठी आलेले बिना चप्पलचे. आज अमर शेठ आणि मोहिल शेठ, वैभव शेठ तसेच मामा यांची बकासूरसोबत थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. या व्हिडिओद्वारे पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा.
अमरशेठ डांगे, नमस्कार.
धन्यवाद दादा.
कसं काय एक येण्यामागचं कारण की आज बकासूरला तुम्ही पायवारी येण्याचं कारण कसं काय?
यात कोणताच उद्देश नव्हता, म्हणजे कोणता म्हणजे असा विचार बी कोणाच्या मनात आला नव्हता की मी एवढं bakasur तर चालत जाईन बिना चप्पलचा. पण जेव्हा मागच्या मैदानात, त्याच्या मागच्या मैदानात bakasur ओपनला एक नंबरचा मानकरी प्रत्येक बैलाला घेऊन पळाला. पहिल्या सेटला बलमाला घेऊन पळाला, नंतर लखनला घेऊन पळाला आणि आता आपला घोडचा सर्जा, वेगाचा भाषा म्हणजे घोडचा सर्जा होता. पण मी वचन दिलं होतं की हॅट्रिक झाल्यावर मी बिना चप्पलचा कराड ते गोवारे गावात मोशीच्या गोटापात बकासूरला भेटाईल. पण गट अतिशय सुंदर निघाला होता, का तर सगळ्यात टॉपची गाडी आपलीच होती आणि सर्व नंदी चांगलीच होती. प्रत्येक म्हणजे प्रत्येक गटामध्ये प्रत्येक लढत बघितली गेली. पण असा घड घडून आला की दोन्ही बी गाड्या एकाच आपल्या गटात लागल्या. मथुर बी आपलाच बैल, राहुल दादा बी आपलाच बैल होते आणि शाकीरबाईचा राजा पण आपलाच होता आणि घोटकरांचा सर्जा आणि बकासुर बी आपलाच होता. या दोन्ही गाड्या एकामेकाच्या संकटात लागल्या. मग अशी भाऊभावांची लढत असल्या लढत भेटली. पण पब्लिक एवढं पब्लिक होतं, एवढं पब्लिक काय बोलूच नका. वैभव मामा सगळी फॅन बोलू अख्खी दोरी लावली होती पब्लिक. पण पब्लिकने जेव्हा खाली काही नशिबात होतं, खाली बैल आपला बकासुर ठसकळला तरी आपल्या बकासूरनं वर टॅक करत होता. पण पब्लिकामुळं आपला थोडा बैल इकडं सराय मग आपल्याला थोडक्यात आपल्या हार मानावं लागली. काय द्रोणमध्ये आपला निकाल दिसता, काय द्रोणमध्ये निकाल दिसत नव्हता. मी तिथं गेलो, सगळं जल्लोष चालू होता, पण नक्की पण अगोदर समान निकाल पुकारला. पुन्हा काय डिसिजन नंतर निकाल बदलण्यात आला. शेवटी देवाची प्रार्थना, विठ्ठलची कृपाने आपल्या बकासूरच्या मनात सगळ्यांच्या काय जी इच्छा होती ते तर आज कळालं आपल्याला. सगळ्यांच्या प्रश्न, सगळ्यांच्या प्रत्येक बैल मालकाच्या मनात होती की बकासूरनं हॅट्रिक करावी. अख्ख्या जगामध्ये प्रत्येक घरात विचारलं तर सर्वांची एक इच्छा होती की बकासूर हॅट्रिक करावी होती, पण तसा घडवून दिला नाही किंवा काय झालं असेल. पुन्हा तिथं गेलो, मला डोळ्यात अश्रू राहील ना, मी तिथनं मला तेवढं हेच राहील ना. मग तिथनं मी निघून घरी घरी एवढा रडलो, आई रडली, सगळी घरातली रडली. पण एक डिसिजन मी पुन्हा घेतला की आपण हॅट्रिक झाल्यावर जाणार होतो, पण मागच्या वर्षी सलग हॅट्रिकच केली. सलग दोन मैदानाला ओपनला आणि दोन्ही ओपनला एक नंबर केला, पुन्हा एक्का घेऊन आदतला एक नंबरचा मानकरी केला होता. मग ती हॅट्रिक समजून मी म्हणलं, सगळे लोक म्हणायला लागले आता बघा आता काय करत, पण पुन्हा निर्णय बदलला. आईला घेतले, सगळ्यांनी विचार केला. आई म्हणली जा बिंदास जातो, तुला कुठलीही अडचण नाही ना, त्या रूपात तुला तो आलाय ना, त्याच रूपात तू त्यांना तुला गोटापत्र बोलवलं ना. मग तिथनं जी मी सकाळी 6 वाजता आईचं दर्शन घेऊन महाराजांचं दर्शन करायला ना, मला अजिबात कुठली म्हणजे त्रास झाला नाही. तिथून पुढं मी आल्यानंतर मामांचा मला 10:30 वाजता कॉल आला की अमर कसं आहे, व्यवस्थित आहेच का? मामाने सर्व म्हणजे व्यवस्थित. पुन्हा वैभवदादाचा मी कॉल केला, वैभवदादा म्हणजे ठीक आहे, मी व्यवस्थित, तुम्ही राहणे पिणे. मला अतिशय इथं पण एक अडचण येऊन दिली नाही कुठल्या प्रेक्षकांनी. आणि परवा दिवशी मला कालची गोष्ट मला माहित नव्हतं की तिथं लोकांनी माझा पाठलाग केला, एक 4 किलोमीटर 5 किलोमीटर हो गाडीत बसतोय का, का तर माझे ड्रायव्हर विनोद दादा ते ड्रायव्हर होते, सगळं दोन्ही कॉल त्यांच्याकडून मोबाईल नाही, कारण मी कॉल कुठलं का तर मोबाईल घेतला मला अंतर तुटत नव्हतं. तर मी पहिल्या दिवशी 70 किलोमीटर अंतर तोडलं 14 तासामध्ये. आता नॉन स्टॉप मला सत्कार करत करत थोडी ट्रॉफी जाम झाली, तिथनं आलो. पण काल असं काल मग परवा दिवशी मला आणेवाडी टोल नाक्यावर सत्कार बित्कार केला, तिथं राहायची सोय बी केली. तिथनं मग सकाळी 4 वाजता उठून मी रवाना आलो की अचानक मामा असं वाईट नव्हतं, मला वाटत नव्हतं की मामा मोहिलशी माझी भेट होईल म्हणून. अशी विठ्ठलच्या रूपातच आल्यागत ते आले, माझ्यावर पायी चालले, असं वाटलं की माझ्यावर विठ्ठलच चालतोय असं वाटलं. मला खूप आनंद झाला. मोहिल शेठ होते, रणजित सर होते, खरोखर एवढा त्यांची फॅमिली सगळी तिथली होती, त्यांनी सहकार्य केलं. प्रत्येक मला हॉटेलमध्ये प्रत्येक म्हणजे लोकांनी मला सत्कार दिला, पाणी दिलं, चहा दिला, सर्व दिलं. मला अजिबात कुठल्या गोष्टी येत नाही. खरं म्हणलं तर मोहिल शेठचं आत्ता बरोबर मी बकासुर पत्र आले, मोहिल शेठ किंवा वैभव शेठ मला कधीच बकासूरपासून मागं सर म्हणले नाही. यांचा दोघांचा आशीर्वाद, मामांचा आशीर्वाद मला आतापर्यंत लागला.
सर्वात प्रथम बकासूरला कुठं बघितलं तुम्ही?
मी बकासूरला म्हणलं तर बकासूरला असं म्हणतं तांब्याच्या मैदानात आले होते आणि आमचा सण होता त्या दिवशी. मी मोहिल शेठला तेव्हा तिथं माझ्या मुलाशी घेऊन तिथं पार्किंग बाहेर घेतली होती तांब्याच्या मैदानात. तर तेव्हा असा बकासूर म्हणजे आम्ही बघतो बकासूर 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 बकासूर. नंतर बकासूरनं तेव्हा विषय केला की पहिलं माझं मैदान म्हणलं तर तुम्हाला सांगतो सुरलीचं मैदान. तेव्हा माझं युट्यूब चॅनल नव्हतं किंवा इंस्टाग्राम. पहिलं मैदान म्हणजे माझा बकासूर म्हणजे म्हणलं तर सुरलीचं मैदान. तेव्हा आमच्या गोवारले संभाबर पाहिला होता.
आणि अतितटीची भारतच्या आणि त्यांची आपला बकासुर कडन होता आणि दोन्ही गाड्या माझ्या अतितटीची लढत, दोन्ही गाड्या आपल्याच होता. अतिशय सुंदर दोन्हीमध्ये लढत घेतली. दोन्ही भारत बी आपलाच होता आणि सर्वांची इच्छा आहे की भारत आणि बकासुर लवकर पळावा, ते लवकर पळतेलेच. पण तिथं फर्स्ट टाइम मी मागणं ओव्हरटेक करून तिथं बकासूरला बघितला होता. तिथनं पुढे जे डोक्यात घेतलं, तिथनं पुढे मी फोटो काढले. मोहित शेठ असे तिथे सगळे बसलेले पण ते आणि बघा ते एक दादा होते, त्यांनी दादांनी मला खूप म्हणजे ते कुठे स्टार्टिंग बसत होते, त्यांना मी अजून बघतोय की अजूनपर्यंत माझी खरोखर मला ते म्हणजे दोरी धरायचे, त्यांनी मला दोरी धरा दिले. माझं फर्स्ट म्हणजे तर सुरलीचं मैदान, तिथून पुढे मी जे बकासूरची व्हिडिओ टाकली होती तिथनं सुद्धा मला आतापर्यंत काही कमी पडलं नाही. म्हणजे कुठल्या माझ्याला वाईट कमी नाही किंवा काय नाही. इंस्टाग्राम मी आता एक 4 महिने झालं चालू केले. मला इंस्टाग्रामवर एवढं म्हणजे घरातले मी आईबरोबर व्हिडिओ करतो, माझ्या पोराबरोबर व्हिडिओ नाही केलं, मला कुठलीही वाईट कमी येत नाही किंवा काय नाही. मला अतिशय प्रतिसाद चांगला. जेव्हा बकासूर व्हिडिओ करतो तुफान आहे, मला सगळे म्हणतात तुम्ही बकासूरचे रीलवर बना. जेव्हा संभाला पेहरा ह्याला सम्राटला पेहरा भेटत नव्हता तेव्हा मी एक घरातून व्हिडिओ बनवली होती. का तर मोहिल शेठ बोलले होते की ओळखतात की आमचा नंदी तुम्ही आमच्या बकासूरला एवढे वेटिंग आहे पण आम्हाला सम्राटला पेहरा भेटत नाही. अनेक जणांनी आम्ही कॉल केले, अनेक जणांनी आम्ही कॉल केले, शेवटी त्यांनी घरची गाडी धरली आणि त्या दिवशी गुलालाचा मानकरी आपल्या बकासूर साम्राज्याला करून दिला.
आता येताना काय काय प्रतिक्रिया भेटल्या बकासूरच्या माग?
प्रत्येक जेव्हा मस्त मी म्हसूरपासून पहिला स्टॉप कोपाड्यात आला, कोपाड्यामध्ये सहकार्य जिथनं भेटत झाला, जिथं माझा पहिला सत्कार नागठाणेमध्ये करण्यात आला, जिथं मोठा सत्कारची सगळ्यांना काल माझ्या सेकंदाला मला कॉल येत होते की तुम्ही कधी पोहोचणार आहे, तुम्ही कधी पोहोचणार, तुमची तब्येत एवढं आहे. काही वारकऱ्यांनी मला 100-200 पाठवले, आमिर तुला खर्च घे, तू खा, तू आराम कर. वारकरी शेवटी मला शिरोळमध्ये भेटायला आले बिना चप्पलचे, आम्ही वारीतनं तुझी गाडी घ्यायला आलोय. त्यांनी मला आपल्या बकासूरची फ्रेम दिली. प्रत्येकाने मला सहकार केला आणि आम्हाला अतिशय सुंदर पद्धतीने मला आज गोट्यापत्र पोहोचवलं सगळ्या प्रेक्षकांनी.
सर्वात प्रथम सुसगावमध्ये आल्यानंतर स्वागत करण्यात आलं. आल्यानंतर ना एक आश्रु अनावर आले, काय सांगसान?
आश्रम म्हणजे माझा अश्रू राहूनच गेला नाही का तर असं सर्व बकासूरचे फॅन आहेत, काही एवढे बकासूरचे फॅन आहेत, पण बकासूर कोणत्या रूपात माझ्यात आला आणि बकासूर मला हे पत्र बोलवलं ते अजूनपर्यंत मला बकासूरला माझ्या पायाला आणि बकासूरलाच माहित बकासूरला माझ्या पायात काय ताकद दिली ते चेष्टा करत नाही. 220 किलोमीटर चालू झाली एका 2 दिवसात. मी एकशे ते दोन काल मला 18 तास लागलं याला. काल काय लय पाय दुखत होता, काल दुसरी पाय कधी पाऊस पडला तर ती बारीक खडीवर माझ्या पायाला टोचत होती, तेव्हा माझा पाय भडक मारत होतं. अक्षरशः काल 12:30 12 वाजता या टोल नाक्यावर, पुण्याच्या टोल नाक्यावर मी रडत बसलो. तिथली पोरं पळत आली, मला त्यांनी चहा बी आणून दिला. प्रत्येक ठिकाणी तर गारव्या हॉटेलवर त्यांनी माझी झोपायची सोय बी केली, व्यवस्थित केलं. पण सकाळी 3:30ला उठलो की आपल्याला लवकर प्रवास करायचा, लवकर आता पावसाचं वातावरण आहे. पण तुम्हाला सांगतो की पण आज बकासूर मी तिथपर्यंत तर अजून पावसाचा एक अंगावर ठेंब पडला नाही.
ज्यावेळेस गोठ्यात आले बकासुरला बघून काय वाटलं?
bakasur म्हणजे मला विठ्ठला दिसले. त्यांनी मला कोणत्या रूपात मला गोट्यावर बोलवलं. मी इथनं किती वेळा तर गेलोय, मी पुण्याहून मुंबईला किती वेळा गेलो, पण माझं कधी मन झालं नाही इकडे यायचं. पण काय त्यांच्या रूपात होतं मला इथं बोलवायचं हे मला आजपर्यंत कारण कळलं नाही.
कोणतं पण मैदान असू द्या, बकासुर ज्या मैदानात असेल प्रचंड प्रमाणात गर्दी असते बकासुरला बघण्यासाठी.
bakasur बघण्यासाठीच गर्दी येते तिथं, तर मैदान बघण्यासाठी प्रेक्षक येत नाही. फक्त bakasur गट आणि सेमी फायनल मध्ये जेव्हा सेमीला bakasur मार खातो तेव्हा निम्म सगळं पब्लिक उठून घरी जातं. आता जेव्हा फायनल असतो तेव्हा ऑनलाईन बघता येते, पण जे जे रिअल मध्ये आहे, जे सेमी मध्ये आणि फायनल मध्ये, त्यासाठी पब्लिक तुफानी पडलेला असते. जेव्हा मधनं गाडी लागते तेव्हा कोणी म्हणायचं नाही bakasur आपली गाडी मारणार म्हणून, सुट्टा तर सुट्टा निकाल येणार.
आज काय सांगसान, आज वैभव शेटे, मोहिल शेटे, मामा आहे, काय सांगसान आज त्यांच्याबद्दल काय सांगसान?
आज त्यांनी तर आज वैभव म्हणायचं आणि मोहित शेठ म्हणायचं तर खरोखर ही प्रत्येक मैदानात असते ती. प्रत्येक म्हणजे वैभव मामा आणि मोहित शेठ ही प्रत्येक सुट्टी तो मोहित शेटकर असतो. गाडी खाली नेताना कुठल्याही मुलाला म्हणजे गर्दी असते भरपूर, सेल्फी कुठल्याही मुलाला मागं सर का तर जे म्हणतात ना आज आपल्या पब्लिकचाच bakasur आहे, तेव्हा मथुरची आणि बकासूरची गाडी म्हणजे पळवतात, त्याची आपल्या सगळ्या फॅनच्या नावानंच गाडी पळवतात एवढा फक्त. आणि खरोखरच आज प्रत्येक आज आता गटाला मारायचा खाल्ला तर कमेंट काय येते ती मामाने पैरा चांगला करावा, मामाने पैरा, पण मामाने पैरा चांगला करावा, पण नंदी दुसरी वरती कशी याची. प्रत्येक जर मैदानात मोठा जर पैरा केला तर बाकीचे नंदी गरीब नंदीसनी काय भेटणार आहे? गरीब नंदी वर आला पाहिजे ना. असा bakasur प्रत्येक नंदीला उजेडात आणलाय, प्रत्येक नंदीला उजेडात आणला. असा कुठलाच बैल नाही की त्यानं बैलाला उजेड. पण मी bakasur जेव्हा पण मी bakasur आलोय, मथुर असू दे, घोडसर्जा असू दे, किंवा सगळी बैल, सगळी आपलीच बैल आहे ती, सगळे आपलीच बैल आहे ते. पण ती नाही व्हायला पाहिजे होती पेडगावच्या मैदानात. राहुल दादा बी बोलले की एका गटात गाडी नाही आली पाहिजे, शेवटी नशिबाचा खेळ आहे. आणि सर्वांचं खूप खूप आभार वाटलं, मला इथं बोलवलं, आलो देवाच्या रूपात आलो, खूप बरं अभिनंदन वाटलं.
आता तब्येत कशी आहे तुमची?
तब्येत माझी आता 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 बरं वाटते, पण आता मावशी सोजगाव पत्र तेव्हा मला तिथं सत्कार केला त्या नगरसेवकांनी, त्यांचं नाव आता आठवत नाही मला, पण तिथं सत्कार तिथं रडलो की असं मी आपल्या घरात आलोय. तिथं माझा एवढा उचलत नव्हता, पण तिथनं जे दादानी मला काय का ते दादा नाही तिथं त्यांनी मला गोळी आणून दिली, त्यांनी मला सगळं तिथं पाणी बिणी सर्व व्यवस्थित मला सर्वांनी करून दिलं. तिथं एक गोळी खाल्ली सकाळ एक आण म्हणजे तोटात खाल्लं का तर जेवलो असतो तर मला रनिंग राखलं नसतं, नुसतं पाणी आणि एका गोळीवर मला इथं आलं, पण अजिबात कुठल्या गोष्टीचा त्रास होत नाही.
चालतंय, खूप लांबून आलेले आणि आज बकासुरचे पण फॅन फॉलोअर्स आज बघण्यासाठी तुम्हाला इथं आलेले.
कारण पाहिलंच तर तिथनं जाय मी जाऊ सकाळातनं जेव्हा महाराजांची मला आरती भेटली, आईचं दर्शन, तिथनं जे मला फॅन फॉलो जे भेटल्यात, मला कडो फॅन फॉलो अशी मला सपोर्ट केला. वैभव मामा मला त्याशी मी आदल्या आदच्या महिन्यात गेलो तर वैभव मामाची बाईट घेतली होती. वैभव मामाने मला बाईट दिली की अमरला सर्वांनी सपोर्ट करा. त्यामुळे वैभव मामाच्या शब्दाखाली सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रानं, अख्ख्या देशानं मला सपोर्ट केला. सेकंदाला कॉल येतो ते मी सगळ्या म्हणजे असा कोणाचा कॉल रिसिव्ह केला नाही. मी प्रत्येकाला कॉल उचलून सांगतो, मी ह्या टप्प्यावर येणार, मी अपडेट देत होतो. का तर विचार करत असते की ह्यो कुठं आहे, कसा आहे, काय आहे, ती तब्येत कशी आहे. मग प्रत्येक स्टॉपला येऊन मी अपडेट देत होतो की सर्वांना मी हे होतो, मी निघालो. असा का तर मी 4-5 ठिकाणी सांगितलं की मी आलो तर सर्व खुश होते की तू व्यवस्थित पोहोचला का. मी सगळ्यांचा कॉल रिसिव्ह केला. शेवटी मला रात्री मोबाईल स्विच ऑफ करा, तरी मोबाईल स्विच ऑफ केल्यानंतर रात्री 12:30 वाजता ते आपले पुण्यातलेच 12 ते 13 जण मला भेटायले. आम्ही तिथे झोपलेलो. अहो दादा आम्ही हुडकत आलो, पण दोन्ही दादा म्हणलं लय वैताग आला. त्यांनी सांगितलं, मुलाखत दिली त्यांनी मला आणि मला म्हणले शुभेच्छा, तुम्ही सकाळी आरामशीर जाऊ.
वैभव शेठ, आज अमर शेठ जवळपास 350 किलोमीटरचा प्रवास करत आज आपल्या देवाला भेटण्यासाठी आज सुसगावमध्ये आलेले, काय सांगसान आज?
नाही तर मला आदतच्या मैदानावरती ते भेटले ते ते मला त्या दिवशीच म्हणले होते की दादा मी वैभव दादा मी येणार आहे पाय पाय. तर मी त्यांना बोललो होतो तुम्हाला मी नाही का बिना चप्पलचं वगैरे. दादा म्हणले मला ते सगळी सवय आहे, मी स्पोर्टमध्ये पण एक नंबरमध्ये खेळलेलो आहे, प्लस मी विटाचं पण काहीतरी ते बांधकामचे काम करायचे त्याचं पण मी काम केले, त्याच्यामुळे मला कुठलाही त्रास होणार नाही. तिथून पुढे मग आपण एक बाईट दिली की फॅन फॅमिलीने त्यांना याताने पूर्णपणे सपोर्ट करा आणि प्रत्येकाने त्यांना सपोर्ट करून आज त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण केलाय. 220 किलोमीटर चालणं जोक नाहीये. पहिल्या दिवशी 18 तास, दुसरे 14 तासात त्यांनी 70 किलोमीटर कापलं होतं. दुसऱ्या दिवशी 18 तासात त्यांनी बरंच अंतर कापलं आणि आज ते 12 वाजता बाकीच्या गोट्यावाले.
बकाच्या गोठ्यावरती आल्यानंतर मग तुम्ही बघितलं फॅन फॉलोअर्स पण आलेले, आल्यानंतर मग नकळत अश्रू आले, ते काय वाटतं?
नाही त्यांच्या अश्रू सकाळी मी ते बावधनमध्ये व्हिडिओ बघितली तेव्हाच त्यांच्या म्हणजे आमचे मामा आहेत विश्वास दगडे, त्यांच्या जशी गेल्यावर त्यांचे ते अश्रू आवरत नव्हते. त्यांना जसं जशी त्यांना बकासूरची जेवढी टीम आहे तेवढी दिसायला लागली, तसं त्यांना मग एक हे एक म्हणजे नाही का आपण म्हणतो शक्ती भेटायला लागली की बाबा आलोय जवळ नाही का, त्याच्यामुळे त्यांना आशीर्वाद. आणि जसं त्यांनी सुसगाव मध्ये पाऊल ठेवला तेव्हा त्यांचे त्या अश्रू काही थांबले नाही. आपल्या अक्षरशः आम्हाला पण असं वाटतं की नाही कोण करू शकत आणि हे कोण करणार पण नाही पुढे.
नाही, इतिहासात प्रथमच पहिल्यांदाच बघायला भेटलं आपल्याला की एवढ्या लांबून बिना चप्पल म्हणजे नाही का, आणि खास देवाचं दर्शन घेण्यासाठी.
हा हो.
काय सांगसान आज फॅन फॉलोअर्ससाठी, काय सांगसान आज?
नाही इथून पुढं आपल्या भाऊचा चॅनल आहे, इंस्टाग्रामला पेज आहे, जेवढी बकासूरची फॅन फॅमिली आहे की असं आहे म्हणजे त्या जे आपण बाकीचे वर काढतोय त्याला त्या भाऊंला सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि आज महाराष्ट्रात म्हणजे नाही का एक बकासूरचा जर कट्टर फॅन म्हणलं तर ते त्यांना एक नंबरचा मान दिलाच पाहिजे. आणि 220 किलोमीटर चालणं आता आम्ही गावातून पाय पाय तर नको नको झालं आम्हाला.
नकळत आपण थोडस 1 किलोमीटर जरी जायचं तरी गाडीवरती जातो.
हो हो.
नमस्कार. bailgada sharyat क्षेत्रातला देव, देवाच्या पुढं थांबून देवाविषयी बोलायचं म्हणजे आज आम्हाला लाख मोलाचं पुण्य लाभलं.
2-3 दिवस झालं, म्हणजे सर्वांनाच माहिती होतं की bakasur प्रेमी अमर डांगे भाऊ यांची 7-8 दिवसापूर्वी एक मुलाखत व्हायरल झाली होती की बकासुरनं जर हॅट्रिक केली तर मी अनवाणी कराडपासून सुसगावपर्यंत चालत येणार. पण तुमच्या माध्यमामार्फत मी सांगू इच्छितो, हॅट्रिक या शब्दाचा अर्थ सलग 3 विजय असा असतो. 2023 साली बालमाबरोबरचा पहिला नंबर, 2024 साली लखनबरोबरचा पहिला नंबर आणि 2024 सालीच एक्का बरोबरचा पहिला नंबर. हे 3 विजय हे सलग आहेत आणि ते हॅट्रिक असेच असतात. आणि तुम्ही जे म्हटला होता की हॅट्रिक झाली तर मी जाईल, पण ॲक्च्युली त्याची हॅट्रिक पहिलीच झालेली आहे. त्यांनी तुम्हाला बोलावलं होतं आणि तुमचं येणं होतं. तुमची जी बाईट पडली ज्यावेळेस, आणि तुम्ही म्हणजे मी स्वतः IT क्षेत्रातला माणूस आहे, या बकासूरमुळं मी ही शर्यत पाहतो. ज्यावेळेस पहिल्यांदा सोन्या आणि बकासुर पुसेगाव हिंद केसरीला 1 नंबरचे मानकरी झाले होते, तिथनं मी बकासूरला फॉलो करतो. म्हणजे आम्ही जवळ असून पण आम्हाला बकासूरचं दर्शन भेटत नाही. या माणसाने जेव्हा हा शब्द केला होता की मी इतक्या लांबून चालत येईल, तर मग असं खरं सांगतो की हा पल्ला जवळपास 170-80 किलोमीटरचा आहे आणि इतक्या लांबून जनरली चालत येणं याला 2.5 दिवस लागले. आणि बकासुर प्रेमी म्हणून मी सांगतो, मी वैयक्तिक स्वतः किंवा माझ्यासारखे लाखो फॅन्स असतील ना, तर 2-3 दिवस आम्ही शर्यत वगैरे तर काय बघत नव्हतो, बकासूर तर तसं पण घरी होता. पण या माणसाची, यांनी जेव्हा त्याच्या आईचा आशीर्वाद तुम्ही घेतला, तिथून तुमची जी सुरुवात झाली, आम्ही ती रील पहिली बघितली होती तुमची, ती बघितली, यांनी सुरुवात केली. आम्ही एक एक दोन दोन तीन तीन तासांनी ना तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती बघायचो की कुठं आलाय तुम्ही, कुठं आलाय तुम्ही. तुम्ही तुमचं इंस्टाग्राम अकाउंट जाऊन जर चेक केलं तर त्यात तुम्हाला माझी कुठेतरी एक कमेंट सापडेल. ज्यावेळेस तुम्ही बकासूर जवळ याल त्यावेळेस मला एक मेसेज करा, मी तिथं तुमचा सत्कार करणार. आणि तुमच्या माध्यमामार्फत मी सगळ्यांना सांगू इच्छितो, म्हणजे कुठली गोष्ट असते ना ती जोपर्यंत देव तुम्हाला बोलवत नाही, तुमच्याकडनं करून घेत नाही, ती होऊ शकत नाही. आणि मीच नाही तर 3 वर्षामध्ये मी बकासूरच्या शर्यती पण बघितल्या आहेत, बकासूरच्या घेतलेल्या मुलाखती पण बघितल्या आहेत. लहान मुलं असतील, स्त्रिया असतील किंवा बैलगाडा मालक चालक असतील, तुमच्या आमच्यासारखे लाखो बैलगाड्यातले शौकीन असतील, देव ही पदवी म्हणजे कधी पण बघा, किती पण मैदानं बघा, 2-3 वर्षातली खाली पळायला जाताना देव ही पदवी फक्त बकासूरलाच दिलेली आहे. आणि बैल हे मी नाही म्हणत की आपण पण म्हणतोय आणि जे सगळे बैलगाडा मालक आहेत त्यांनी पण हाच उच्चार केलेला आहे, bakasur या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे तर आहे. आणि bakasur बोलायचं म्हटलं ना तर खरं सांगतो, म्हणजे कुठल्या पण bakasur प्रेमीला बोलायला लावलं ना दिवस नाही, 2-4 दिवस बोलू शकतात ते. का तर वाघाचा इतिहासच तेवढा मोठा आहे. आणि जास्त bakasur विषयी काय बोलणार नाही. जुन्या काळी परीस हा एक शब्द असायचा, म्हणजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी परीस हा शब्द ऐकला तरी असेल. त्याच्यात एक म्हण होती की परिसाच्या संगती लोहाचे होते सोने, म्हणजे परिसाच्या संगतीत जर लोखंड ठेवलं तर त्याचं सोनं होतं. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी ऐकलेलं तरी असेल. म्हणजे बोलण्याचा अर्थ एकच आहे, म्हणजे टॉप इंटू टॉप पायऱ्यात अनेक गाड्या पळतात, अनेक गाड्या जिंकतात. पण मी एकमेव 2-3 वर्षात असा नंदी पाहिलेला आहे की नवीन पायऱ्यात पण कुठल्याही खांदी लागून पण त्याच पद्धतीत तो पळतो आणि त्या पद्धतीत त्याचे जे विजय आहेत, म्हणजे कधी त्याला निकालाचा बादशाह म्हटलं गेलं, कधी त्याला गुलालाचा बादशाह म्हटलं गेलं, कधी त्याला कोहिनूर म्हटलं गेलं. आणि कोहिनूर म्हटलेली जी त्याची पदवी होती ती खरी, कारण कोहिनूर हा जगात एक आहे आणि bakasur पण जगात एक आहे. बैलगाडा क्षेत्राला लाभलेला हा एक कोहिनूर आहे आणि हा परीस आहे. म्हणजे परीस का तर कितीतरी नवीन नंदींचा उद्धार त्याच्याकडनं झालेला आहे. म्हणजे त्याचं कामच ते होतं थोडक्यात की नवीन नंदींबरोबर पळायचं आणि कितीतरी म्हणजे नवीन नंदींचे असे त्याचे जर रेकॉर्ड्स बघितले तर बऱ्यापैकी जास्त तर त्याचे नवीन नंदींबरोबर विजेता येतो. आणि तुम्हाला पण देवाच्या साक्षीने आणि देवाच्या समोर सांगू इच्छितो, बैलगाडा शर्यतीमध्ये 1 ते 10, 1 ते 7 जे काही जिंकतात त्याच्या मुलाखती सगळे घेतात. आज तुम्ही देवापुढे उभे, तुम्ही एक वेगळा प्रयोग करा, त्याच्यासारखं काहीतरी करा. आणि तुम्ही एक ती टॅगलाईन तुमच्या नावापुढे लिहिलेली आहे ना, गरिबांचा रील स्टार, ती आता काढून टाका. का तर तुम्ही आज लाखो फॅन आज तुमचे झालेत. तुम्ही जगातला म्हणजे पळाच्या जोरावर वेळ आणि खेळ या दोन्ही गोष्टी बदलणारा जगज्जेता कोहिनूर bakasur याच्या समोर उभे आहात. तुम्ही तितके आज मोठे झालेले आहात. म्हणजे मी तुमचा सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही, पण bakasur प्रेमी मी पण आहे, लाखो असतील, पण हे तुमच्या 2-3 दिवसाचा प्रवास आम्ही खरंच पहिल्यापासून असा बघत होतो. आणि म्हणजे बकासूरच्या इतिहासामध्ये हा क्षण जो आहे ना, म्हणजे त्याचा इतिहास तर लिहिलेलाच जातो, रेकॉर्ड त्याचे कितीतरी अगणित आहे, त्याचे रेकॉर्ड तो तोडतोय.
पण हा जो क्षण आहे, तुम्ही कुठल्याही एखाद्या चाहत्याने त्याच्या नंदीला शेकडो किलोमीटरचा प्रवास करून पाहायला येणे आणि एक बॅनर मागे बघितला होता काहीतरी, आज bakasur मैदानात पळणार होता, बरोबर ना? पण आज देव तुमच्यासाठी घरी होता आणि त्यांनी तुम्हाला तुमचं दर्शन दिलंय. या ज्या दरम्यानच्या प्रवासात तुम्ही याचा सगळ्याचा अनुभव तर ऑलरेडी घेतलेलाच आहे आणि bakasur प्रेमी म्हणून म्हणजे मला आज खरंच इतकं उत्कृष्ट वाटतंय की त्या प्रवासाच्या दरम्यान ज्या ज्या लोकांनी तुम्हाला मदत केली ना, ते कोणाला अनुभवायला मिळेल असं मला खरंच वाटत नाही. आणि तुमच्या जिद्दीला आणि बकासुरच्या शौर्याला दोन्हींना सलाम करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
मोहिलशेठ, अमर शेठ ज्यावेळेस पायवारी करीत आले गोट्यावरती, आज दोघांच्या पण डोळ्यामध्ये अश्रू बघायला भेटले. काय सांगसान, आज एक माऊली एका माऊलीसाठी भेटायला आलेला.
नाही, भरपूर बघितले पण असं कोण नाही बघितले. बोलायला शब्दच नाही राहिला.
यांनी माळशिरसचं मैदान बोलवलंय, पण आम्ही आयोजकांना एक फोन करणार. आयोजकांनी जर आम्हाला सपोर्ट केला आणि म्हणले आम्ही पब्लिकची गॅरंटी घेऊन, तरच माळशिरसला bakasur पाहणार, नाही तर इथून पुढे हिंद केसरी बाई bakasur पाहणार नाही.
अमर डांगे सगळ्यांनाच माहिती आहे की कराडवरून बकासुरला सुसगावपर्यंत चालत भेटायला आले. तर चांदणी चौकात येताना त्यांनी त्यांचे इंस्टाग्राम अकाउंटवरती एक अपडेट दिली होती. चांदणी चौक म्हणजे जवळपास इथून एक 10-10.5 किलोमीटरचं अंतर आहे. पण त्यावेळेस त्यांनी एक बाईट दिली होती की बाबा मी इथपर्यंत आलो आहे पण माझे पाय खूप दुखतात आहे. तर ती बाईट बघून bakasur प्रेमी काशीनाथ सर आणि महेंद्र काशीनाथ सर आणि महेंद्र दादा ह्या दोघांनी ती रील पाहिली होती आणि त्यांनी पेनकिलर पाय दुखू नये म्हणून आणि ORS powder त्यांना दिली, बरोबर आहे दादा?
हो, दिली.
हां, ती दिली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे बघा, सोशल मीडियाचं युग आहे, त्याच्यामध्ये यांनी ती गोष्ट ऑब्झर्व केली की येतात ते त्यांना थोडासा त्रास होतो, तर त्यांनी त्यांची bakasur प्रेमी म्हणून मदत केली आणि त्यापुढं त्यांना त्याचा फायदा झाला आणि दादा 2.5 दिवस चालत आज सुखरूप देवापाशी पोहोचले. तर या दोघांचं आपण सर्व bakasur प्रेमी तर्फे अभिनंदन. आणि या दादांनी जो बकासुरला मैदानात टेंट असतो तो पण काहीतरी या दादांनीच दिलेला आहे. धन्यवाद.